गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष, ढोल ताशांचा निनाद आणि गुलालाची उधळण करत पूर्णा शहरात गणरायाचे स्वागत झालं. सकाळपासून घरगुती श्री गणेशाची स्थापना सुरू झाली तर श्री महावीर गणेश मंडळाने ब्रह्ममुहूर्तावर श्रींची स्थापना केली. गणेश चतुर्थीनिमित्त शहरात पूजाचं साहित्य, मूर्ती खरेदी करण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. जुना मोंढा मैदान, श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरामध्ये मूर्तीची दुकानं थाटली होती. लहान बाळे गणरायासोबतच मोठ्या आकर्षक मूर्ती बाजारात आले होते. बालगोपालासह महिलांनी हजेरी लावली होती. दिवसभर पावसाची भुरभुर सुरू होती. दुपारी सुवर्णकार गणेश मंडळाने श्रीची स्थापना केली. त्यानंतर सायंकाळी सार्वजनिक गणेश मंडळाच्या स्थापनेस सुरुवात झाली. स्वस्तिक, एकता, श्रीकृष्ण, श्री शिवाजी, श्री त्रिशूळ, श्री दत्त, श्री सिद्धिविनायक या मंडळाच्या गणेश मूर्तींची स्थापना करण्यात आली.